नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचा एटीट्यूड म्हणजे तुमची खरी ओळख. चला तर मग, जर तुम्हाला काही बनायचेच असेल तर त्या गरुडासारखे बना, पोपटासारखे बनू नका. पोपट बोलतो खूप, पण तो फक्त बोलतो, त्यातलं काहीही तो करत नाही. ना त्याला कुठलं ध्येय असते, ना कोणती उंची उडान असते. आणि मग तुम्हाला बनायचंच असेल तर त्या गरुडासारखं बना, कारण गरुड खूप कमी बोलतो पण तो सगळ्यात जास्त उंचीपर्यंत पोचतो. तोच सगळ्यात जास्त उंची गाठतो आणि इतर सगळ्या पक्ष्यांचा तो राजा असतो, तो असतो गरुड. आज मी तुम्हाला असे पाच ट्रिक्स सांगणार आहे जे तुम्ही गरुडाकडून शिकले पाहिजे. जीवनाची ही खूप मोठी शिकवण आहे. या पाच ट्रिक्समध्ये तुम्ही खूप काही शिकू शकाल. या पाच मुद्द्यामधून पहिला मुद्दा आहे, गरुड हा नेहमी एकटा उडतो, पण तुम्हाला माहीत आहे तो सगळ्या पक्ष्यांच्या वरती उडतो. सगळ्यात जास्त उंचीवर तो उडत असतो. गरुड कधीही छोट्या पक्ष्यांबरोबर उडत नाही किंवा छोट्या पक्ष्यांच्या उंचीवर सुद्धा तो उडत नाही. तो त्यांची स्वतःची एक वेगळी उंची गाठत असतो. तो एकतर त्यांच्या लेवलच्या गरुडांबरोबर उडतो किंवा मग तो एकटा उडतो. आणि ह्यामधून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपणही छोट्या विचारांच्या माणसांपासून दूर राहिलं पाहिजे आणि मग अशा लोकांच्या संगतीत राहण्यापेक्षा एकटं राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला असे बरेच लोक असतात जे खूप छोटे विचार करतात किंवा आपण जे विचार करतो ते त्यांना कधीच पटत नाही. आणि असेही लोक असतात जे सतत आपल्याला डिमोटिवेट करत असतात. आपण काहीही वेगळं करायला ठरवलं की ते काहीतरी वेगळंच म्हणतात. हे करू शकत नाही तू, ह्या गोष्टी तुला सम समजणार नाही किंवा तुला तुझ्याच्याने ते होणार नाही, आणि मग डिमोटिवेट होतो. असे बरेच लोक असतात ज्यांना आपले विचार पटत नाही, कारण त्यांचे स्वतःचे विचार खूप छोटे असतात. काही जण तर निगेटिव्ह विचार करतात, ते काहीच पॉझिटिव्ह राहत नाही, कधीच पॉझिटिव्ह विचार करत नाही. आणि तुम्हालाही अशा लोकांपासून दूर राहायचे आहे, वेगळे राहायचे आहे. मग त्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा तुम्ही एकटे राहा किंवा मग अशा लोकांमध्ये राहा ज्यांचे विचार खूप चांगले असतील, सतत पॉझिटिव्ह राहत असतील, ज्यांच्यामध्ये राहून तुम्ही मोटिवेट होत असाल अशा व्यक्तींच्या संगतीत तुम्ही राहा. नंबर दोन, दृष्टी एका गरुडाची हवी. दृष्टी एका गरुडाची दृष्टी बघा खूप स्ट्रॉंग असते. गरुड त्याच्या शिकारीला पाच किलोमीटरच्या अंतरापासूनच बघून घेतो आणि ज्यावेळी त्या त्याला शिकार करायची असते, ज्यावेळी एका गरुडाला त्याच्यासाठी शिकार दिसते त्यावेळी त्यावेळी त्याचं पूर्ण लक्ष, त्याचं पूर्ण फोकस फक्त आणि फक्त त्या शिकारीकडे असते. आणि मग त्याच्या रस्त्यात काहीही येऊ द्या, कोणतीही अडचण येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, त्याला त्याची शिकार मिळवायची असते. बस, त्याला त्याची शिकार मिळवायची असते. आणि यातून आपण काय शिकायला पाहिजे? यातून आपण हेच शिकायला पाहिजे की आपणही आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळवायच्या असतात, आपल्याही आपले उद्दिष्ट असते, आपलेही काही स्वप्न असते, आपल्याही बऱ्याच गोष्टीकडे लक्ष असतं. जसे की तुमचे ध्येय आहे, तुमचं लक्ष आहे आणि तुमचं स्वप्न आहे. त्यासाठी त्यासाठी तुम्ही तुमचं एक व्हिजन अगदी क्लिअर ठेवा. तुम्हाला तुमच्या ध्येयाला सोडून इतर कोणत्याच गोष्टी दिसल्या नाही पाहिजे. तुम्ही तुम्ही ज्यावेळी तुमच्या ध्येयाच्या वाटेवर चालाल त्यावेळी कितीही संकट येऊ द्या, कोणतीही अडचण येऊ द्या, तुम्ही सगळ्यांकडे दुर्लक्ष करा. तुमचं लक्ष ठेवा तो फक्त तुमच्या ध्येयावर. तुम्ही ज्यावेळी अभ्यास करत असाल, ज्यावेळी तुम्हाला कितीही गोष्टी डिस्टर्ब करू करू द्या, त्यासाठी त्या सगळ्या अडचणीकडे तुम्ही दुर्लक्ष करा. करून घ्या की काहीही झालं ना तरी मला करायचंच आहे, मला तिथे जायचंच आहे, मला ते पूर्ण करायचंच आहे, मी जेवढं ठरवलं तेवढं माझं मला करायचंच आहे. यामुळे काय होईल, तुम्ही ठरवलेलं तुमचं जे उद्दिष्ट आहे, तुम्ही बघितलेलं तुमचं जे स्वप्न आहे किंवा तुम्ही तुमचं ठरवलेलं जे ध्येय आहे त्यापर्यंत तुम्ही निश्चितच पोहोचाल. आता बघूया नंबर तीन, गरुड कधीही मेलेल्या प्राण्याची शिकार करत नाही. गरुड कधीही मेलेला प्राणी पक्षी कधी खात नाही. नेहमी नेहमी तो जिवंत पक्ष्याची शिकार करतो. आणि यातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जो आपला भूतकाळ आहे तो आता मरण मरून गेलेला आहे, तो आता मरण पावलेला आहे. आणि इथे जे काही झालं, जे काही घडून गेलं आणि जे काही आता बदल घडत आहे त्या सगळ्याबद्दल विचार करून काहीही बदलणार नाही. आणि म्हणून आणि म्हणूनच त्या भूतकाळाचा विचार करून दुःखी होऊन बसू नका. तुमच्या समोर आता काय आहे, तुम्ही आता काय करू शकता याचा विचार करा. जरी तुमचा पास्टमध्ये तुम्ही अपयशी झाला असाल, तुमच्या टाय तुमचा टाइम वेस्ट झाला असेल, बऱ्याच अशा गोष्टी असेल की ज्या तुम्ही करू शकला नसाल, अजून खूप काही असेल आणि त्याच गोष्टीचा विचार करून जर तुम्ही आता दुःखी होत असाल तर सोडून द्या, सोडून द्या त्या गोष्टीचा विचार करणं आणि त्याचा विचार करून तुम्ही आताही काहीच करू शकत नाही. जे घडून गेलेल्या गोष्टी आहे त्या गोष्टीचा विचार करून तुम्ही जे आता वर्तमान आहे तो सुद्धा तुमचा खराब करत आहे. आणि म्हणून तो विचार सोडून काहीतरी नवीन करा. स्वतःमध्ये एक नवीन एनर्जी आणा. मी नवीन सुरुवात करेन, मी नवीन काहीतरी करेन असे विचार करा. फेकून द्या ते घडून गेलेले विचार. तुमच्या पास्टला आता पास्टमध्येच राहू द्या, त्याला तुमच्या वर्तमानमध्ये बनू येऊ देऊ नका. तुम्हाला तुम्ही त्याला तुमचा वर्तमान बनू देऊ नका. कारण एकदा का तुमचा पास्ट तुमच्या प्रेझेंटमध्ये येऊन गेला ना, तोच तुमचा पास्ट तुमच्या प्रेझेंटला प्रेझेंट राहू देणार नाही. का तुमच्यासोबत जे काही झालं असेल, जे काही वाईट झालं असेल ते सगळं काही विसरून जा. विचार आता मरून गेले आहेत आणि तुम्हाला त्या गरुडाप्रमाणे बनायचं आहे. तुम्हाला मेलेल्या गोष्टी पुन्हा त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही, घडून गेलेल्या गोष्टीकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. ज्याप्रमाणे गरुड मेलेला प्राणी पक्षी खात नाही, त्याचप्रमाणे तुम्ही गरुडाप्रमाणे घडून गेलेल्या गोष्टीचा विचार करत बसू नका. आता बघूया नंबर चार. जेव्हाही वादळ वारा येते, वातावरणात बदल घडायला लागतात त्यावेळी आणि त्यावेळी इतर पक्षी कुठेतरी लपून बसतात, सुरक्षित जागी जाऊन बसतात. पण गरुड गरुड मात्र त्यावेळी वादळ वारा येतो आणि खूप वारा येतो त्यावेळी त्यावेळी गरुड मात्र कुठे लपून बसत नाही. उलट तो बाहेर निघतो, आकाशात उंचीवर जाऊन उंच उडान घेतो आणि आकाशात तो भरारी घेतो. जेव्हा पाऊस यायला लागतो ना त्यावेळी इतर सगळे पक्षी लपून बसतात, कुठेतरी सुरक्षित ठिकाणी जाऊन बसतात. पण गरुडाला मात्र अशा वेळी खूप मजा येते. जेव्हा जोराचा वारा येतो त्यावेळी गरुडही जोराने त्या वाऱ्यासोबत उडायला लागतो. तो इतक्या उंचीवर जातो, इतक्या उंचीवर उडतो की तो ढगापर्यंत पोच पोचून जातो. आणि यातूनच आपल्याला खूप मोठी गोष्ट शिकायला मिळते की त्यावेळी ज्यावेळी आपल्यावर संकट येतात, ज्यावेळी आपल्याला त्या संकटांना सामोरे जावं लागतं, ज्यावेळी आपल्यासमोर अडचणी येतात, त्यावेळी त्यावेळी लपून बसू नका. त्यावेळी त्या संकटांना घाबरून जाऊ नका किंवा त्या झालेल्या आलेल्या संकटामुळे तुम्ही तुमचं काम करणं थांबवू नका. तुम्हाला आलेल्या अडचणींमुळे, तुम्हाला एखादी गोष्ट समजत नसल्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास करणे थांबवू नका. असं म्हणा की या गोष्टीतूनही मी बाहेर निघेल, मी बघेल ना नेमकं काय आहे, अडचण नेमकी काय आहे, प्रॉब्लेम नेमका काय आहे, मी त्याला कसं सॉल्व्ह करू शकतो, मी त्याच्याशी कशा प्रकारे डील करू शकतो. असे केल्याने तुम्ही काहीतरी शिकाल. आणि तुम्ही जर अशा छोट्या छोट्या प्रॉब्लेमला नाही घाबर न घाबरता सामोरे जाताना तेव्हा मोठ्या प्रॉब्लेमलाही तुम्ही अजिबात घाबरत नाही, कारण तुम्हाला सवय होईल अडचणींना सामोरं जायची, हिंमत येईल तुम्हाला. आणि म्हणून छोट्या छोट्या अडचणींमधून कसं बाहेर निघायचं याचा विचार करा, त्यांना घाबरून जाऊ नका. आणि ज्यावेळी तुम्ही असं कराल त्यावेळी तुमच्यात एक वेगळाच कॉन्फिडन्स येईल. मी माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, मी सगळ्या माझ्या अडचणी दूर करू शकतो. आणि ज्यावेळी तुम्ही ह्या स्टेजला पोहोचलात ना, सगळे प्रॉब्लेम तुमच्या खाली असतील आणि तुम्ही तुम्ही त्या प्रॉब्लेममधून वर आलेले असाल. तुम्ही गरुडाकडून काय शिकलात तर कुठल्याही संकटाला न घाबरता त्याला फेस करा, त्याच्या सामोरे जा, त्याच्याशी दोन हात करा. हेच आपल्याला गरुडाकडून शिकायचं आहे. तर आता बघूया शेवटचा पॉईंट, पाच नंबरचा पॉईंट. गरुड कधीही त्याच्या पिल्लाला घरट्यात राहू देत नाही. का? कारण गरुडाचे पिल्ल त्या घरट्यात राहायला लागले तर त्याला तिथे कम्फर्ट वाटायला लागेल आणि त्याने तिथे राहावेसे वाटेल. पण गरुडाला मात्र असं होऊ द्यायचं नसतं, कारण त्यालाही माहीत असतं की सुरक्षित ठिकाणी राहून त्याचं पिल्ल काहीच करू शकणार नाही. त्याला सुरक्षित ठिकाणी राहून त्याचे पिल्ल त्याच्यासारखे होऊ शकणार नाही. त्यांना बाहेर काढणे, कम्फर्टमधून बाहेर येणे हेच त्याच्या भविष्यासाठी सगळ्यात सर्वोत्तम असते. आणि जर त्याच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर आलं नाही तर त्याला आकाशात उंचीवर भरारी घेण्याची मजा काय असते हेच कळणार नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे सगळं एका पक्षाला समजलं आहे, आपण कधी समजून घेणार? आपण माणूस असूनही खूप जणांना ही गोष्ट कळतच नाही. तुम्ही जितके जास्त सुरक्षित राहाल, तितके जास्त कम्फर्ट राहाल, त्याच वेळी तुमची लाईफ तेवढीच असुरक्षित होईल. आणि म्हणून तुम्हाला तुमची झोनमधून तुम्हाला स्वतःला तो दूर करायचा आहे, त्या कम्फर्ट झोनमधून तुम्हाला बाहेर यायचं आहे.
स्वतःला ठरवायचं आहे की मी पूर्ण कम्फर्ट झोनमध्ये राहणार नाही. मी स्वतःला सवय लावेन. जर मला माझ्या अभ्यासाचा त्रास होतोय, तो माझ्याने होत नाही, तर मी प्रयत्न करेन. जर मला त्रास होतोय तर मी तो त्रास सहन करेन, कारण मला स्वतःला सवय लावायची आहे तो त्रास सहन करण्याची. आणि जेव्हा तुम्ही हा त्रास सहन करायला शिकाल ना, त्याच वेळी त्याच वेळी तुम्ही अजून स्ट्रॉंग व्हाल. आणि म्हणून कम्फर्ट झोनमधून बाहेर निघा. तो कम्फर्ट झोन तुम्हाला मिळालाय ना, त्याच्या बाहेर जेव्हा तुम्ही निघाल तेव्हाच तुम्हाला सगळं काही समजेल. त्याच वेळी तुम्ही काहीतरी करू शकाल, त्याच वेळी तुम्ही काहीतरी नवीन करू शकाल. ठरवून घ्या की मी आजपासून स्वतःमध्ये या पाच गोष्टीचा समावेश करेल आणि मी स्वतः स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करेल. मी मला स्वतःला बदलून दाखवेल, मी पॉझिटिव्ह बनेन आणि मी माझ्या स्वतःला चांगल्या सवयी लावेल. कारण कारण मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहे. तुम्हाला खूपच राहून तुम्हाला एक चांगली व्यक्ती बनायचं आहे, खूप काही मिळवायचं आहे, तुम्हाला खूप पुढे जायचे आहे. आणि त्यामुळे त्यामुळे आता वेळ वाया घालवत बसू नका, सुरुवात करा. तुम्ही ते करू शकता, तुम्हाला ते करायचं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या पाच गोष्टी आहे त्या पाच गोष्टीवर आतापासून अंमलबजावणी करा आणि त्या गरुडाप्रमाणे बस तुम्ही बना, नाहीतर पोपटाप्रमाणे बनू नका. पोपटाप्रमाणे बनून तुम्ही तुमचं आयुष्य साधारण न घालता, साधारण न बनवता असाधारण व्यक्ती बना, गरुडासारखे बना. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.